आज या बाजूने इथून सगळ्या रेल्वे धावतात. अनेकदा रेल्वे बघतो मी, लोकांना असं वाटतं मी कधी रेल्वेने प्रवास नाही केला. अनेक लोक विचारतात, राज ठाकरेंनी कधी रेल्वेने प्रवास केलाय का? 2 वर्ष केला. बांद्र्यावरनं माझ्या जे जे स्कूल ऑफ आर्टला जायचो मी सकाळची हार्बरने, 7:45ची ट्रेन असायची. आता फार वेळ नाही, नाही तर स्टेशन पण सांगितली असती. आणि इथे कुठेतरी गच्च, ते बांद्र्याच्या इकडे अशी गच्च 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 होत जायची आणि मग ते तुमच्या मस्जिद बंदरच्या इकडे भस्कन मोकळी व्हायची. आज हा सगळा रेल्वेचा प्रवास करतात लोक. कोणी लोंबकळत जातोय, कोणी आतमध्ये आतमध्ये अडकलेला आहे, सगळ्या गच्च भरलेले असतात सगळे डबे. त्या रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरती सगळी ती माणसं सगळी जेवढी उभी असतात. आज त्या रेल्वेसाठी म्हणून करायला काही ह्यांच्याकडे काही नाहीये, त्याच्यावरती खर्च नाही करणार. मी माझ्या एका मागच्या कुठच्या तरी सभेमध्ये मी सांगितलं होतं की काकोडकर समितीचा अहवाल आहे आणि त्या काकोडकर समितीच्या अहवालामध्ये काकोडकरांनी असं सांगितलं होतं की 1 लाख कोटी रुपयामध्ये, 1 लाख कोटी रुपये म्हणजे वर्षाला 20,000 कोटी रुपये, असं 5 वर्षामध्ये 1 लाख कोटी रुपयामध्ये भारतातली संपूर्ण रेल्वे सेवा ही ठणठणीत होऊ शकते, व्यवस्थित होऊ शकते, चांगली होऊ शकते, उत्तम दर्जाची होऊ शकते, 1 लाख कोटीमध्ये भारतातली. आणि आमच्याकडे काय चालू आहे? तुमच्या सोयीचा विचार नाही. तुम्ही जगा मरा, काय वाटेल तसे जगा. आम्हाला बुलेट ट्रेन आणायची आहे इथून अहमदाबादला जायला. कोण जाणार 2 तासात अहमदाबादला? आणि काय करायचं काय जाऊन? गेलो आलो, पुढं याच्या पुढे तर काही नाही करू शकत. आज इथला गुजराती समाज आहे, मुंबईमध्ये राहणारा असेल, ठाण्यामध्ये राहणारा असेल तो गुजराती समाज. काही अनेक लोक जे आहेत वर्षानुवर्ष इथे राहणारी आहेत, व्यापार करणारी जी लोक आहेत त्यांच्यासाठी अंगाडी एक्सप्रेस आहे. रोज गुजरातला जाणाऱ्या, अहमदाबादला जाणाऱ्या ज्या ट्रेन्स आहेत मुंबईवरनं अजूनही आजही जात आहेत, त्या जवळपास 45% रिकाम्या जात आहेत, कधी कधी 50% रिकाम्या जातात. या रेल्वे इथल्या भरत नाहीयेत आणि आमचे पंतप्रधान 1,10,000 कोटीचं कर्ज घेऊन बुलेट ट्रेन आणतायत. कोणी मागितली होती? कोणाची गरज आहे ती? आपली गरज आहे का जपानची गरज आहे? 1 लाख कोटी रुपयामध्ये जर समजा भारतातली सगळी रेल्वे नीट होणार असेल आणि 1,10,000 कोटीमध्ये जर समजा फक्त बुलेट ट्रेन होणार असेल, उपयोग काय त्याचा?
पण हे कशातनं घडतं? ही गोष्ट होते कशातनं? ही गोष्ट होते बहुमतातनं. एकदा बहुमत आलं, आम्हाला काही वाटलं की आम्ही करायला सुरुवात. बुलेट ट्रेन कुठच्या जमिनी आहेत? तुमच्या महाराष्ट्रातल्या आदिवासींच्या जमिनी आहेत, हेच सुटा, बाहेर काढा त्यांना सगळ्यांना. कोण कुठचे महाराष्ट्रातले आदिवासी कसल्या जमिनी घेऊन बसले आहेत? आम्हाला बुलेट ट्रेन करायची आहे, ती फायद्याची असो किंवा तोट्याची असो. हे तेव्हाच होतं ज्या वेळेला अशा प्रकारची गोष्ट बहुमतामध्ये जाते. मग कारण का? कारण विरोधी पक्ष सक्षम नसतो, विरोधी पक्ष हा कणखर नसतो. आत्ताचाच घ्या उदाहरण, काँग्रेसचा विरोधी पक्ष नेता होता नगरचे, काय त्यांचं नाव, विखे पाटील. महाराष्ट्राच्या विधानसभेतला विरोधी पक्ष नेता हाच भाजपमध्ये गेला. आता काय करायचं? भारतीय जनता पक्षाचं तर काय बोलायलाच नको. ज्यांच्या ज्यांच्यावरती केसेस आहेत किंवा ज्यांच्या ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्या सगळ्यांना आतमध्ये घेतले. उपयोग काय मग? मग तीच माणसं जर निवडून येणार असतील मग पार्टी विथ डिफरन्स कुठचा? तीच भ्रष्टाचारी माणसं जर समजा आज ह्यांची चालू आहे, चलती चालू आहे, इथे वळा, इथून निवडून या. हीच काँग्रेस राष्ट्रवादीमधली सगळी माणसं, भ्रष्टाचारी माणसं शिवसेनेत जाणार, भाजपात जाणार, तिथून निवडून येणार, परत डोक्यावर तुमच्या तेच. काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? आणि या लोकांची हिंमत होऊ शकते या सगळ्या गोष्टी करण्याची, कारण तुम्ही थंड आहात, तुम्ही शांत बसलेले आहात, तुम्ही राग व्यक्त करत नाही. आता मी त्यांचा सगळा 2014चा हा अख्खा जाहीरनामा आणलाय, जाहीरनामा Shivsena आणि भारतीय जनता पक्षाचा. वाटेल त्या गोष्टी सांगितल्यात, एकही पूर्ण झालेली नाही. कोण विचारणार यांना प्रश्न? यात त्यांनी दिलेलं आहे, आमचं सरकार आल्यावरती आम्ही डिझेल आणि पेट्रोलचे भाव हे खाली आणू, खाली आणू, वर गेले. पण ह्यांच्या जाहीरनाम्यात ही गोष्ट दिलेली आहे. यांनी काहीही केलं तरी यांना कोणी प्रश्न विचारणार नाही. प्रश्न मला विचारतायत, राज ठाकरेच्या आंदोलनाचं काय झालं? मी आताच त्या सभेमध्ये, अगोदरच्या सभेमध्ये मी सांगितलं, राज ठाकरेंनी हातामध्ये घेतलेलं, माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी हातामध्ये घेतलेलं मला एक आंदोलन दाखवायचं जे मी अर्धवट सोडलं, एक आंदोलन दाखवायचं मला.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या महाराष्ट्र सैनिकांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रामधले जवळपास 78 टोल नाके आम्ही बंद केले. आणि हे सरकार सांगत होतं की आमचं सरकार आल्यावरती आम्ही टोल मुक्त महाराष्ट्र करू. अजून टोल सुरू आहेत. कोण प्रश्न विचारणार ना?
Yeah.